शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण उन्हाळी शिमला पिकामध्ये कामकाज करत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यामध्ये जे आपण टेम्परेचर म्हणतो या टेम्परेचरमध्ये आपल्याला बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येतात. त्याच्यामध्ये तुमची फुल सेटिंग असेल, त्यानंतर झाडाची वाढ म्हणतो आपण, ती आपण कशा पद्धतीने चांगली करू शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. आणि शिमलाच्या प्लॉटमध्ये आज जवळजवळ एक 45 दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट झालेला आहे, बरोबर ना?
हो, 45 दिवस.
तर तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
श्याम ठोंबरे, राहणार देवपूर, 7588016319 माझा मोबाईल नंबर आहे.
बरं.
मागच्या म्हणजे प्लॉट थोडा जाम झाला होता पहिल्यांदा आणि 15 दिवसापूर्वी साहेब आले, त्यांनी ते मार्गदर्शन केलं, त्याच्यानंतर प्लॉट बऱ्यापैकी सुधारला आहे आपला.
बरं, म्हणजे एक 10-15 दिवसामध्ये बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी आलेले, बरोबर?
हो, हां, हां.
आता काय स्प्रे आले सांगता येतील?
त्याच्यामध्ये आज आपण खालून अल्बर्ट सोल्युशन आणि युरिया दिला, त्याच्यानंतर मॅग्नेशियम नायट्रेट दिलं, वरून बायोचं हे दिलं, त्याच्यानंतर हे कोणता आपला
बरं. प्रोक्लेम कराटे स्कोअरची एक फवारणी झाली, विपुल मॅग्नेशियम सल्फेटची एक फवारणी झाली, बरोबर?
प्रोक्लेम कराटे स्कोअर झाला, विपुल, हां,
आता लक्षात घ्या, याच्यामध्ये फवारण्या करत असताना ज्या 3 फवारण्या आपण घेतल्या त्या फवारण्या फार महत्वाच्या आहेत आणि या फवारण्या आपण परत परत एकदा लक्षात घेणं सुद्धा तितक्याच गरजेचे आहे. आता त्याच्यामध्ये फवारण्यांमध्ये पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला किंग फॉल झिंक 200 लिटरला 300 ml, लक्षात घ्या 300 ते 400 ml पर्यंत तुम्हाला किंग फॉल झिंक घ्यायचं आहे. बायो 20 त्या ठिकाणी आपण घेतलं 200ला 400 ml आणि त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक त्या ठिकाणी एंट्राकॉलचा आपण जर वापर करून घेतला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतात. त्यानंतर एक 2 दिवसाच्या अंतराने आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी दिली, ती फवारणी आपण त्या ठिकाणी विपुल 200 लिटरला 500 ml, लक्षात घ्या गोदरेज कंपनीचं विपुल 200 लिटरला 500 ml, magnesium sulphate 500 gram आणि त्याच्यामध्ये कोजेन आपण 200 लिटरला 500 ग्रॅम, फिनिक्स कंपनीचं कोजेन आपण 200 लिटरला 500 ग्रॅम ही फवारणी घेतल्यानंतर आपण आताही बघू शकता फुलकळीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीची वाढ त्या ठिकाणी होते, फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होते. पूर्ण जर नियोजन बघितलं आता याच्यानंतर आपण ज्या येणाऱ्या समस्या, आता याच्यामध्ये फुलगळ लक्षात घ्या, फुल सेटिंग कमी प्रमाणात होते, फुलगळ जास्त प्रमाणात होते, याची कारण पण लक्षात घ्या. आपण जी शिमला मिरचीच्या सुरुवातीच्या ज्या 2 ते 3 तोडण्या असतात या आपल्याला थोड्या फास्ट करून घेणं गरजेचं आहे. झाडाची सक्षमता वाढली पाहिजे, रोगप्रतिकार क्षमता वाढली पाहिजे, त्याचं आलेलं फळ आपण जर लवकरात लवकर तोडे करून घेतले तर आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील, फुलगळ त्या ठिकाणी कमी होईल. तरी याच्यासाठी मी तुम्हाला 1 ते 2 फवारणी अजून या ठिकाणी देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला 05234 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये बोरॉन 100 ग्रॅम. आता ही फवारणी अतिशय महत्वाची, ही पण लक्षात घ्या. 05234 200 लिटरला 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅलिन कंपनीचं लेक्सा 200 लिटरला 250 ml आणि त्याच्यामध्ये रोको 250 ग्रॅम ही फवारणी आपल्याला करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फुल सेटिंग फुलगळ कमी होईल, फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल. यानंतर 2 दिवसाच्या अंतराने आपल्याला तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. ती फवारणी आपल्याला ग्रासिया, गोदरेज कंपनीचं ग्रासिया आपल्याला घ्यायची, एकरी 160 ml पर्यंत आपल्याला ग्रासियाची फवारणी करून घ्यायची.
त्यानंतर परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या, परत आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव नको, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव नको. याच्यासाठी तुम्हाला लाल कोळीसाठी फवारणी, त्याच्यामध्ये तुम्हाला बायर कंपनीचं ओबेरॉन, लक्षात घ्या ओबेरॉन तुम्हाला 200 लिटरला 200 ml ही फवारणी आपण जर करून घेतली, त्याच्यामध्ये तुम्हाला वरद बायोटेकचं एम्पायर प्लस 200 लिटरला 300 ml ही कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला जर फवारणी केली तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आणि या आलेल्या फवारण्या किंवा आलेलं वेळापत्रक आपण जर व्यवस्थितरित्या म्हणजे आपण व्यवस्थितरित्या फवारण्या केल्या तर प्लॉटला नक्कीच कुठे अडचण येणार नाही. दादांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीचे मिळतील. त्यानंतर ड्रिपचे ऍप्लिकेशन सुद्धा, आता ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना पहिलं ऍप्लिकेशन आपल्याला आलं होतं मॅग्नेशियम नायट्रेट, बरोबर?
हो. हो.
मॅग्नेशियम नायट्रेट 4 किलो आपण त्या ठिकाणी देऊन घेतलं. त्याच्यामध्ये आपण काय काय दिलं होतं कॉम्बिनेशन?
मॅग्नेशियम नायट्रेट सोबत हां.
वहीत लिहिलेलं असेल ना?
नाही जेल होतं.
बरोबर.
हो.
मॅग्नेशियम नायट्रेट त्या ठिकाणी 4 किलो, नायजेल एकरी 1 किलो हा पहिला डोस आपण त्या ठिकाणी दिलेला होता. त्यानंतर दुसरा डोस देत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन, लक्षात घ्या मायक्रोन्युट्रियंट 18% नायट्रोजन आपल्याला त्या ठिकाणी येत आहे, वाढ चांगल्या पद्धतीची होते. आता तुम्हाला अल्बर्ट सोल्युशन एकरी 2 किलो आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. आता अल्बर्ट सोल्युशन त्या ठिकाणी देत असताना आपण त्याच्यामध्ये एक साधारणतः 2 ते 3 किलो युरियाचा जर वापर केला तर आपल्याला अपटेक अजून चांगल्या पद्धतीचं वाढेल. ज्या ठिकाणी आपल्याला पोटॅशयुक्त जमीन जास्त प्रमाणात असेल किंवा ज्या ठिकाणी जे आपण म्हणतो की फिक्सेशनच्या जमिनी असेल अशा ठिकाणी आपल्याला अल्बर्ट सोल्युशनचे रिपोर्ट त्या ठिकाणी चांगले मिळतील आणि त्या जमिनींमध्ये तुम्ही नक्कीच मायक्रोन्यूट्रनचा वापर करत असताना अल्बर्ट सोल्युशनचाच वापर करा, जेणेकरून चांगले रिझल्ट चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी मिळून येतील. राहिले हे 2 ऍप्लिकेशन झाल्याच्या नंतर आता तिसरं ऍप्लिकेशन आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला 12-6-22 ई ग्रेड आपल्याला द्यायची. आता लक्षात घ्या 12-6-22 ई ग्रेड देत असताना पाणी जे आपण देतो हे पाणी आपल्याला सायंकाळच्या वेळेलाच प्रत्येक वेळेस द्यायचे, बरोबर?
हो, सायंकाळीच देतो,
मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपलं तेच सांगणं की जे सेन्सिटिव्ह पिकं असतील किंवा टेम्परेचर मधले तुमच्या 30-35 अंश डिग्री सेल्सिअसच्या वरती जेव्हा तापमान जातं तेव्हा आपल्याला रात्रीच्या वेळेला पाणी देणं हे फार योग्य हे लक्षात घ्या.
रात्रीच देतो पाणी.
जमीन तापलेली असते, जमीन तापल्यानंतर नळ्या तापलेल्या असतात, ड्रिपचे नळ्या तापल्यानंतर पूर्ण गरम पाणी आपल्याला मुळांपर्यंत पोहोचते, त्याच्यामुळे तुमची पांढरी मुळी डॅमेज झाल्याशिवाय राहत नाही. अशा वेळेस तुम्हाला रात्रीच्या वेळेलाच त्या ठिकाणी पाणी द्यायचे. ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना सुद्धा तुम्ही रात्रीच्याच वेळेला द्या. आता हे ड्रिपचे ऍप्लिकेशन याच पद्धतीच्या फवारण्या आपण घेतल्या, याच्यानंतर परत आपण एक साधारणतः 1 महिन्याच्या अंतराने आपण याच प्लॉटमध्ये नक्की दुसरा व्हिडिओ देण्याचा नक्की प्रयत्न करू, जेणेकरून आपण केलेलं कामकाज याच्यामध्ये आपलं निघालेलं आवरेज आपण हे अजून चांगल्या पद्धतीने कसं मिळू शकतो याच्याबद्दलचा आपला नेक्स्ट व्हिडिओ नक्की राहील. लाल कोळीच्या प्रादुर्भावासाठी तुम्हाला मी फवारण्या दिल्या, अजूनही तुमच्यासाठी एक व्हिडिओ नक्की आपण याच्याबद्दलचा देणार आहोत. तर काय करा शेतकरी मित्रांनो, याच पद्धतीचे कोणाचे नवीन पिकांची लागवड असेल, शिमला मिरचीत कोणाच्या अडचणी असतील, बाकीच्या इतर पिकांमध्ये भाजीपाला पिकांमध्ये अडचणी असतील तर नक्कीच आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला अत्यल्प दरामध्ये आपण चांगलं त्या ठिकाणी नियोजन करून देतोय.
शक्य होईल तेवढं आपण ज्या अडचणीच्या प्लॉटांवरती आपण त्या ठिकाणी व्हिजिट देण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचं, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगून ठेवतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, प्लॉट बुकिंग करून घेत चला. अडचणी असतील नक्की कॉल करत चला, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळत असतं. धन्यवाद.